नमस्कार, मी तनुश्री प्रल्हादराव इंगडे, गर्जा महाराष्ट्र न्यूज बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. चला तर बघूया आजच्या ठळक बातम्या.
रोजगार निर्मितीसाठी मूकबधीर दिव्यांग महिलेस शिवण यंत्राचे वाटप, नील फाउंडेशन व नंबर वन न्यूज चॅनलचा स्तुत्य उपक्रम. समाजसेवा हीच ईश्वरसेवा हे व्रत हाती घेऊन गेल्या 3 वर्षापासून समाजातील उपेक्षित आणि गरजू महिलांसाठी विविध सामाजिक उपक्रम राबवित समाजकार्यात आपली वेगळी प्रतिमा निर्माण केलेल्या अकोला येथील नील फाउंडेशन या संस्थेच्या वतीने कुसुम अहिर या मूकबधीर दिव्यांग महिलेस शिवण यंत्र वितरित केले. त्यांच्या या सामाजिक उपक्रमात अमरावती येथील नंबर वन न्यूज चॅनलने सुद्धा सहभागी होत आपली सामाजिक जबाबदारी उचलली. या उपक्रमास राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त सन्माननीय झिंगूबाई बोलके यांचे विशेष सहकार्य व मार्गदर्शन लाभले. नील फाउंडेशन गेली 3 वर्ष झाले या परिसरातील गरजू महिलांना शिलाई काम आणि ब्युटी पार्लरचे मोफत प्रशिक्षण वर्ग चालवित आहे. गरजू महिलांना रोजगार निर्मितीसाठी योग्य प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे करून कुटुंबासाठी आर्थिक उत्पन्नाचा नवा स्रोत निर्माण करून त्यांना आत्मनिर्भर करीत आहे. नील फाउंडेशन फक्त गरजू महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देत नाही, तर त्यांच्या मुलासाठी मोफत शिक्षण वर्ग चालवित आहे. कुसुम अहिर या जन्मापासूनच मूकबधीर आहेत. त्यांना बोलता येत नाही आणि ऐकू येत नाही. अशा खडतर परिस्थितीत नील फाउंडेशनने त्यांना आपल्या संस्थेमार्फत मोफत शिवणकामचे प्रशिक्षण दिले. त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची असल्यामुळे त्या शिवणयंत्र घेण्यास समर्थ नव्हत्या. त्यामुळे त्यांना नील फाउंडेशनच्या अध्यक्ष कल्पना आसवार यांनी त्यांना एक नवीन शिवणयंत्र घेऊन देण्याचा निर्णय घेतला. त्यास नंबर वन न्यूज चॅनलचे संपादक नितीन पाटील मुळे यांनी मदत केली. या दोन्ही संस्थांच्या वतीने कुसुम अहिर यांना नुकतेच शिवण वितरित करण्यात आले. यावेळी सचिव अश्विन नटकुट, वंदना कांबळे, प्रशिक्षिका सुनीता ठोसर, डॉक्टर दिलीप काळेसर, संज्योती मांगे, शंकर कंकार, कुसुम अहिर यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य उपस्थित. स्वागत शीतल राऊत यांनी केले. प्रास्ताविक कल्पना अस्वार यांनी केले. आभार अश्विन नटकुट यांनी मानले.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.